नमस्कार मित्रांनो, मी सुहास मुकणे. तर मित्रांनो, एक 1.5 ते 2 महिन्यापूर्वी आपण जे ऑफर चालू केली होती की खाईल एवढं चिकन, खाईल एवढी मच्छी, हे अजून पण चालू आहे. आणि त्या ऑफरचा एवढा ग्राहकांनी लाभ घेतलाय, भरपूर कस्टमर लांबून लांबून येते जेवायला. वैराग, सोलापूर, मोहोळ, करमाळा, बार्शी, आसपासचे पंढरपूर, सगळे जे काही शहर आहेत, आसपासचे खेडे, सगळ्या गावावरून कस्टमर येते. आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की तुमचं अनलिमिटेड देत आहेत, पण अनलिमिटेड देत असून सुद्धा तुम्ही क्वालिटी एक नंबर देत आहे, त्यामुळे ग्राहक समाधानी आहे. दुसरं, ग्राहक समाधानी असलं की मालकाला काय पाहिजे ह्यापेक्षा? आणि महत्वाचं म्हणजे माढ्या भाग, माढा शहर आणि सगळ्या माढाच्या कडन जे काय खेडेगाव आहेत, सगळ्यांचा पण प्रतिसाद चांगला आहे एकदम. तर मित्रांनो, तुम्हाला त्या थाळीचं सांगतो, सगळी पूर्ण माहिती सांगतो. ती हेच बघा खाली, ही मच्छी थाळी आहे. मच्छी थाळीमध्ये तुम्हाला सुरुवातीला चार मच्छीचं पीस, रस्सा, सूप, राईस, रोटी असं सगळं येणार. ह्याच्यात तुम्ही 250 रुपयाला ही थाळी अनलिमिटेड आहे, कितीही खाऊ शकता तुम्ही. एवढी जरी मच्छी खाल्ली, एक थाळी भरून पूर्ण मच्छी जरी खाल्ली तर आम्ही तुम्हाला आणून देणार, पण लागेल तशी देणार, एकदम आणून देणार नाही. तुम्ही कितीही खावा, कितीही वेळा घ्या, तुम्हाला प्रत्येक वेळेस वेटर आणून तुम्हाला मच्छी चिकन पुरवलं जाईल. आणि मच्छी जरी घेतली आणि तुम्हाला चिकन खायचं असेल तरीही चिकन तुम्ही खाऊ शकता, चिकन पण तो आणून देणार तुम्हाला. पण आट आमची एवढीच आहे की एक फक्त की तुम्ही ताटात काय शिल्लक ठेवायचं नाही. चिकन थाळी तसंच आहे. चिकन थाळीला पहिल्यांदा तुम्हाला पाच पीस येतील, रस्सा येईल, सूप येईल, राईस येईल आणि रोटी. तुम्ही रोटी, भाकरी, चपाती काही घेऊ शकता, सगळं अनलिमिटेड आहे. तर तुम्हाला परत हांडीमध्ये चिकन घेऊन फिरणार, हांडीत तुम्हाला चिकन आणून मुलं देणार. परत मच्छी मागली, मच्छी देणार, तुम्हाला ह्यातलं काही मिळेल. फक्त ताटात काय शिल्लक ठेवायचं नाही, एवढीच आमची विनंती आहे. आणि थाळीचा रेट फक्त मित्रांनो 250 रुपये आहे. 250 रुपयामध्ये एक वेळेस तुम्ही खाऊन बघा, क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही जाताना काउंटरला येऊन म्हणसाल की मालक, क्वालिटी एक नंबर आहे, जेवण एक नंबर झालं. अनलिमिटेड देत आहे म्हणून काय तुम्ही 250 मध्ये असं काही पण खाऊ घालत नाही किंवा 250ला अनलिमिटेड देतोय म्हणून काहीतरी मच्छी वेगळी द्यायची, चिकन वेगळं काय द्यायचं, सगळं क्वालिटीचं मिळणार. एकदा तुम्ही अवश्य भेट द्या, तेव्हा तुम्हाला कळेल. असं रीलवर काय तुम्ही आता भरपूर अनुभव घेतले असेल, रीलवर कोणाचंही खरं नसतं. ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट करसाल, स्वतः येऊन तुम्ही इथं खासाल, त्यावेळेस तुम्हाला कळेल की क्वालिटी काय आहे. आणि क्वांटिटीचा तर नादच करायचा नाही. तर एकदा तरी यावंच लागतंय. hotel Jaishankar Madha, Kurduwadi road, Madha, जिल्हा सोलापूर. कुर्डवाडी शहरापासून फक्त 11 किलोमीटर अंतरावर आपलं हॉटेल आहे.